जगात तीनच माणसं असे आहेत की त्यांना तुमची प्रगती देखवणारे. लक्षात ठेवा, आयुष्याच्या बाजारामध्ये तुम्हाला हे अनुभव येतील. जगात तीनच माणसं असे आहेत की त्यांना तुमच्या प्रगतीनं आनंद होणार आहे, बाकी सगळे प्रगतीनं जळणार आहेत. एक आई, दुसरे वडील आणि तिसरे गुरु तुमच्या प्रगतीवर खुश होतील, बाकी सगळे जळतील. गुरुला अभिमान वाटतो, हा मुलगा आहे ना माझ्याकडे होता, सातवी आठवी नववी दहावीला शिकवायला माझ्याकडे होता शिकायला, आठ ते दहा हा माझ्याकडे शिकलाय, तो आज तहसीलदार झालाय, तो आज कलेक्टर झालाय, तो आज अधिकारी झालाय. आई बापाला सुद्धा अभिमानानं आई बाप सांगतात तो तहसीलदार माझा मुलगा आहे. अरे आई वडिलांना अभिमानानं सांगता यावं असं कर्तृत्व निर्माण करा. अभिमानानं तुमचा बाप म्हणला पाहिजे, तो जो बोलतोय ना, तो भाषण करतोय ना, तो माझा मुलगा आहे, तो जो कीर्तनकार आहे ना, तो माझा मुलगा आहे. अभिमान वाटला पाहिजे. त्यांच्यावर ही वेळ येऊ देऊ नका. तो पिऊन पडला तो माझा पोरगा आहे, तो पुड्या खाऊन थुकतोय कुठं पण, तो माझा मुलगा आहे. ही वेळ आईवडिलांना येऊ देऊ नका ना. सगळ्याच गोष्टी शिक्षणातून नाहीत मिळत बाबा, काही गोष्टी घरूनही शिका. बिनभिंतीची इथली शाळा, लाखो इथले गुरु. फक्त गुरुजी शिकवतात असं अजिबात नाही. शिव्या द्यायचे कोण शिकवतं? तुम्ही शिकवता का सर शिव्या द्यायच्या? पहिला तास शिव्या देण्याचा आहे का? दुसरा तास मोगमी शिव्या देण्याचा, तिसरा तास दुसऱ्यावर घालून शिव्या देण्याचा आहे का? पण येतात का नाही शिव्या? कुठून शिकलात? कुठून शिकलात? घरून, मित्रातून. शाळेत जेवढं शिकतात त्यापेक्षा बाहेर तुम्ही जास्त शिकताय. बिना भिंतीची इथली शाळा, लाखो इथले गुरु. शिव्या बाहेरूनच शिकता, पुड्या खायच्या बाहेरूनच शिकता, तंबाखू खायची बाहेरूनच शिकता. का असं आहे तंबाखू कशी खायची हे परिपाठात शिकवलं जाईल. हं? आधी तंबाखू घ्यायची, मग चुना टाकायचा, मग अशी मळायची, मग मग अशी घोळून घोळून उचलायची, भोगा भोगा असं टाकून द्यायचा, असं थोबाड वासायचं डाव्या हातानं आणि उजव्या हातानं वतायचं. असं काही प्रशिक्षण आहे का? असं काही ट्रेनिंग आहे का? तरी शिकताना गड्यानं तुम्ही ते, तरी तंबाखू खातेत, गुटखा खातेत, दारू पेतेत. असं काही क्लास आहे का? दारू पिताना आधी मस्त डोळे झाकायचे, पॅक करताना मित्राचा पॅक तुमचा पॅक सेम करायचा, दोघांचा पॅक झाल्याच्या नंतर असं चेस, चबा चबा का असं चेस करायचं. डोळे झाकून पहिला घोट बळच घ्यायचा. असं काय आहे का? आयुष्यात काही गोष्टी शिकवायची गरज नाही, ते आपोआप शिकतील पोरं. काही गोष्टी शिकणं गरजेचं आहे, त्या शिकणार नाहीत पोरं. तुम्हाला काय आवडतं याचा विचार करू नका, माझ्या भविष्यासाठी काय गरजेचं आहे याचा विचार करा. ऐश करायला कोणाला बी आवडते, ऐश करायला कोणालाही आवडते. सकाळी नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत गोदाड्यात झोपाय कोणाला बी आवडतं. उठायचंच नाही, झोपायचं बिंदास्त. मला झोपायला आवडतं. अरे आवडतं पण नको झोपू, कामाला लाग. हं? मस्त बिंदास्त फिरायला कोणालाही आवडतं, पण नको फिरू विनाकारण, वेळ नको वाया घालू. अभ्यास कर, अभ्यासाचं वय आहे. जे आवडतं ते करू नको राजा, गरजेचं आहे ते कर. मला आवडतं. अरे मोबाईल बघायला सगळ्यालाच आवडतो, पिक्चर बघायला सगळ्यालाच आवडतो, टीव्ही बघायला सगळ्यालाच आवडतं, पण टीव्ही पुढे बसून आपला उपयोग नाही. कारण तासन तास टीव्ही पुढे दिसणारी माणसं कधी टीव्हीत दिसत नाहीत, आणि ज्याला टीव्ही पुढे बसायला वेळच नाही हे टीव्हीत दिसल्याशिवाय राहत नाहीत. तासन तास मोबाईल घेत नेणारी, तासन तास मोबाईलमध्ये खेळत बसणारी पोरं कधी मोबाईलमध्ये दिसत नाहीत, आणि ज्याला मोबाईल बघायलाच वेळ नाही ते मोबाईलमध्ये दिसल्याशिवाय राहत नाही. भविष्यात बाळांनो टीव्हीमध्ये याल, तुम्ही मोबाईलमध्ये याल, असं काहीतरी करा. जगायला तर कुत्रे जगते, त्या जगण्याला काही अर्थ असला पाहिजे. अरे किड्या जगतात, मुंग्या जगतात, कुत्रे जगतात, आपलं जगणं इतरांपेक्षा वेगळं कसं राहील? लोक जे करतायत ते आम्हाला करायचंच नाही. कोणीतरी शिक्षक झालं, आपल्याला वाटतं आपणही शिक्षक व्हावं. कोणीतरी डॉक्टर झालं, आपल्याला वाटतं आपलंही डॉक्टर व्हावं पोरगं. कोणीतरी प्राध्यापक झालं, आपल्याला आपल्या आईवडिलांना वाटतं आपले पोरगं प्राध्यापक व्हावं. कोणीतरी पोरगं कीर्तनकार झालं, आपल्याला वाटतं आपल्या पोराने कीर्तनकार व्हावं. कोणीतरी गायक झालं, आपल्याला वाटतं आपल्या पोराने गायक व्हावं. एखादा पकवाज शिकला, आपल्याला वाटतं आपल्या पोरानं पकवाज वाजवावा. एखादा व्याख्यान द्यायला लागला, आपल्याला वाटतं आपल्या पोराने व्याख्यान द्यावं. एखाद्याच्या पोरानं भाषण केलं, आपल्याला वाटतं आपल्या पोरानं भाषण करावं. एखाद्याचं पोरगं पोलीस भरतीमध्ये लागलं, आपल्याला वाटतं आपल्या पोरानं पोलीस व्हावं. आणि एखाद्याच्या पोरानं फाशी घेतल्यावर लोक करतात ते नाही. मला माझं वेगळं अस्तित्व आहे, मला माझं वेगळं व्यक्तित्व आहे. भगवंतानं मला वेगळं निर्माण केलंय, परमेश्वरानं मला वेगळं निर्माण केलंय, आणि माझ्यातलं वेगळेपण सिद्ध करण्यासाठी मला जगायचंय.
एक कवी असं म्हणतो, माणसानं असं जगावं, जगत मी जगलो असा की मी जसा जगलोच नाही, एकदा तुटलो असा की मग पुन्हा जुळलोच नाही. जगत मी जगलो असा की मी जसा जगलोच नाही, एकदा तुटलो असा की मग पुन्हा जुळलोच नाही. कैकदा कैफात माझ्या मी विजांचे घोट प्यालो आणि तरीही प्रकाशाला हाय मी पेटलोच नाही. जगत मी जगलो असा की मी जसा जगलोच नाही. कधी जन्माला आलो आणि कधी गेलो पत्ता लागत नाही रे. असं जगा, जगण्याची संधी त्यानं दिली आहे, त्या संधीचं सोनं करून दाखवण्यासाठी आपलं जीवन समर्पित करायचं आहे आणि त्याच्यासाठी अभ्यास करायचा आहे. बस, बोलण्यासारखं भरपूर आहे. बोलता कधीपर्यंत येईल, कारण माझं कामच बोलण्याचं आहे. इथं बोलतो, भाषणाच्या क्लासमध्ये बोलतो, रात्री कीर्तनात बोलतो, कथेत बोलतो, गाडी चालवताना ड्रायव्हरला बोलतो. बोलूच वाटत नाही इतकं बोलतो. आणि घरी गेल्या पुन्हा म्हणती बायको, बोला की काहीतरी, आता काय बोलू? एवढं आयुष्यात बोलणं आहे. कामच बोलण्याचं असलं ना त्याच्यामध्ये परफेक्टपणा आलेला आहे. ती बोलण्याची एक वेगळी वक्तृत्व शैली डेव्हलप झालेली आहे. बोलायला तीन तास चार तास बोलतो. रात्रीची कथा माझी चार तास झाली, चार तास आठ ते बारा. शिवाजी महाराजांच्या विचार, शिवाजी महाराजांच्या चरित्रावर मी सात सात दिवस बोलतोय, आठ आठ दिवस बोलतोय, महिनाभर आरामात बोलू शकतो. एवढासा अभ्यास मी केलेला आहे शिवचरित्राचा. असं काम करा पोरानो, एक विषय एवढा पक्का करायचा ना, त्या विषयामध्ये बाप व्हायचं. तुम्ही राजा माणूस झालात. काम कोणतंही करा, ज्या क्षेत्रात तुम्ही काम करताय त्या क्षेत्रातला बाप माणूस बनायचं, दिवस तुमचे चांगले असणार आहेत. क्षेत्र कोणतंही असू द्या, त्या क्षेत्रातला बाप माणूस बनायचं. करायचंय म्हणून करायचं नाही, जीवावर आल्यासारखं करायचं नाही. शेवटचं सरते शेवटी एक उदाहरण देतो. तीन लोकांना मूर्ती बनवायला सांगितलं. एकानं मूर्ती बनवली, ओबडधोबड बनवून ठेवून दिली. दुसऱ्यानं बनवली, जरा बरी बनवली, ठेवून दिली. तिसऱ्यानं बनवली, सुंदर मूर्ती बनवली. तिघाला विचारलं, पहिल्यांदा ज्याने बनवली ओबडधोबड त्याला विचारलं, काय केलंस मूर्ती बनवली का का बनवलीस? मला पगार आहे मूर्ती बनवायचा, मी आपलं पगारीसाठी करतोय, म्हणून ती ओबडधोबड झाली. दुसऱ्यानं जरा बरी बनवली, तो म्हणतो मला पगार आहे पण पगारीचं काम इमानदारीने करावं म्हणून मी मूर्ती जरा बरी बनवली. आणि तिसऱ्यानं जी मूर्ती बनवली त्याला विचारलं, तू कसं काय एवढी सुंदर बनवलीस, तुझा मूर्ती बनवण्याचा उद्देश काय? तो म्हणला, मूर्ती सुंदर व्हावी, त्या मूर्तीकडे बघितले की लोकांना प्रसन्न वाटावं, याच्यासाठी ती अधिक सुंदर बनवली. जे काम करायचं ते आनंदानं करा, लोक उपयोगी काम येईल, लोकांच्या उपयोगी काम येईल, त्या माझी सेवा आहे, लोक त्यातून समाधानी होतील. या मानसिकतेतून कुठलंही काम करा, कुठल्याही कामात तुम्ही यशस्वी होणार आहेत. चला, बोलण्यासारखं भरपूर.